आता पुढचा विधी बघू आपण, अभ्यंग. अभ्यंग म्हणजे काय? तर अभ्यंग म्हणजे मसाज, मालिश. तेल, तूप, चरबी इत्यादी स्नेहद्रव्याचे शरीरावर जे मर्दन करतो त्याला आपण अभ्यंग असे म्हणतो. तर अभ्यंग करणे फार महत्वाचं आहे. आपल्या पूर्ण शरीरावर स्किन, त्वचा सर्वात मोठा लार्ज ऑर्गन आहे स्किन म्हणजे, आणि या ठिकाणी स्पर्श हे त्याचा विषय आहे किंवा त्याचा धर्म आहे आणि त्वचेच्या ठिकाणी वायू राहतो, त्यामुळे वायूचा नाश करणे किंवा वातादी वेगवेगळे आजार होऊ नये यासाठी वातघ्न तेल, वात कमी करणारे जे तेल आहेत किंवा सुगंधी द्रव्य औषधांनी तेल बनवणे आणि त्यानी शरीरावर मसाज करणे हे गरजेचे आहे. त्यामुळे विविध वाताचे आजार होत नाहीत, त्वचेचे आरोग्य चांगले राहते, त्वचा कोमल आणि प्रसन्न वाटते, म्हातारपण उशिरा येते, सुरकुत्या पडत नाहीत, प्रसन्नता पूर्ण शरीरावर खालून वरपर्यंत प्रसन्न दिसते, शरीर मजबूत होतात, शरीर मजबूत होतं. जसं आपण ऑइलिंग करतो गाडीला वगैरे आणि मग ॲक्सिस मजबूत होतो, कर्कश आवाज येत नाही, त्या पद्धतीनेही आपल्या सांध्यांच्या ठिकाणी सुद्धा जसं वंगण आत असतं तसं बाहेरनं आपण तेलाने मालिश केल्यानंतर तेही तशा पद्धतीने कार्य करत वंगणासारखं.